चला तर मंडळी, आज बनवूया वागोट्याची भाजी. काही ठिकाणी याला वागेटेही म्हटलं जातं, आम्ही याला वागोटी म्हणतो. तर ही जी फळं आहेत भाजीची, ही जी फळं आहेत ती वेलीवर लागतात. तर आमच्याकडे ही जी वागोट्याची भाजी आहे ती खास करून महाशिवरात्रीचा उपवास सोडायला खाल्ली जाते. काही ठिकाणी ही भाजी एकादशीचा उपवास सोडायला खाल्ली जाते. हे बघा, ही अशा प्रकारे फळं असतात. तर ही जी फळं आहेत ती बहुगुणकारी आहेत, ही वातशामक आहेत, शिवाय शुगर पेशंटसाठीही खूप उपयुक्त अशी ही भाजी आहे, खूप गुणकारी ही भाजी आहे. तर ही वागोटी पहिल्यांदा तर आपल्याला कट करून घ्यायची आहेत. मी मधोमध अशी कट करून घेतलेली आहेत आणि आता याची बारीक बारीक असे काप करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी कट करून घ्यायची आहे. औषधी गुणधर्म असलेली अशी ही भाजी आहे. तुम्हाला जर कधी ही वागोटी भेटली तर नक्की याची भाजी करून खा. हे बघा, सर्व वागोटी मी कट करून घेतलेली आहेत. काही जण करताना भाजी उकडतात, तर मी कोणतीही भाजी सहसा उकडत नाही. मला असं वाटतं की भाजी उकडली तर त्याचे गुणधर्म कमी होतात, म्हणून मी ही भाजी अशीच्या अशीच करणार आहे. तर इथं एका भांड्यात घेतलेलं आहे मी तेल, दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं मी तेलावरच ही भाजी करणार आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, याच्यामध्ये घातलेलं आहे कढीपत्ता. आता याच्यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता ही भाजी मी मिरचीवरच करणार आहे, कोणतंही लाल तिखट वगैरे घालणार नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला जर मिरचीवरच करायची असेल तर तुम्हाला जेवढं तिखट लागतं त्या हिशोबात तुम्ही मिरची घ्यायची आहे. याच्यामध्ये मी लसूण चेचून घातलेला होता, तो छान परतवून घेतला. त्याच्यानंतर याच्यामध्ये घातलेले आहेत कांदे. या भाजीला कांदा जास्त वापरायचा आहे, तर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले होते, ते मी इथे तेलामध्ये टाकलेले आहेत. आता हे कांदे आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत छान असे शिजू द्यायचे आहेत. आता कांदा झालेला आहे छान ट्रान्सपरंट, पुन्हा मी परतवून घेते. छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेला टोमॅटो. इथे मी मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला होता. आता टोमॅटोही आपल्याला या कांद्यामध्ये छान असा शिजू द्यायचा आहे. टोमॅटो मऊ होईपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. आता टोमॅटो छान मऊ पडलेला आहे, त्याच्यामध्ये घालत आहे मी अर्धा चमचे हळद. आता ही हळद आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे, तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत वागोटी. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की बरीच जण जी आहेत ती ही भाजी उकडवून करतात, पण मी ही भाजी कधीच उकडवून करत नाही, मी अशीच करते. मला असं वाटतं कोणतीही भाजी भाजी आहे ती उकडवून केली तर त्याचे जीवनसत्व कमी होतात, म्हणून ही मी भाजी अशीच करते. तर तुम्ही जर कधी वागोट्याची भाजी करत असाल तर माझ्या पद्धतीत नक्की करून बघा, चवीला तर खूपच छान लागते. आता मी हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, झाकण दिलेलं आहे. दोन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तर हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, कारण की आपण ही भाजी तेलावरच करत आहोत, तर खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे दीड ते दोन मिनिटांनी आपल्याला भाजी ही ढवळत राहायची आहे.
ढवळून घेतलेलं आहे. मी पुन्हा झाकण देत आहे. पुन्हा दोन मिनिटांनी झाकण काढलेले आहे. इथे जवळजवळ चार मिनिटं झालेले आहेत. पुन्हा मी ही भाजी छान अशी ढवळून घेते आहे. आता चेक करायची आहे तर ही भाजी जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवून देत आहे. पुन्हा दोन मिनिटांनी मी झाकण काढून घेत आहे. आता याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. तर इथे मी सुक्कं खोबरं भाजून त्याचं वाटण तयार केलेलं होतं ते घातलेलं आहे. याच्यामध्ये घालायचे आहे थोडीशी गरम मसाला पावडर. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे. एकच मिनिटात मी झाकण काढलेलं आहे. जवळजवळ सात ते आठ मिनिटांनी आपली भाजी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. औषधी गुणधर्म आणि अत्यंत चविष्ट अशी भाजी आहे. तुम्हाला जर कधी वाघोटी भेटली तर अशा पद्धतीत भाजी बनवा, टेस्ट करा आणि कशी झालेली आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला आजची माझी वागोट्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.